आज ना मी डुबुक वडा करणार आहे, त्याच्यासाठी हा मसाला घेतला. थोडे तांदूळ घेतलेत, थोडी हरभऱ्याची डाळ घेतली, थोडं खोबरं घेतलं, थोडे धने घेतले, हिरवी मिरची आणि लसूण, आणि हे दोन कांदे भाजून घ्यायचे मसाल्याबरोबर. आणि ते डुबुक वड्याचं पीठ मळायला हे मिरची लसूण बारीक करायची आणि डाळीचं पीठ आणि हे गव्हाचं पीठ फक्त त्यात मळायचं, भाज्याचं मळतो तसं. आता मी मसाला भाजते. तांदूळ भाजून घेते चांगले लालसर, आणि शेंगदाणे नाही घालत डुबुक वड्याला.
3.
आता डाळ टाकली, ते पण चांगली लाल भाजून घ्यायची. इकडं कांदा काळा बाहेर ठेवला. आता डाळ चांगली भाजून घेतली. आता खोबरं टाकते. याला येसूर म्हणतात. गावाकडं असं डुबुक वडा करतात, शेंगदाणे नाही घालत त्याला. आता हे चांगलं पांढरं ठेवायचं नाही, चांगलं लाल होऊ द्यायचं, मग कलर येतो चांगला. भाजून घेतलं. आता खोबरं भाजून घेतलं. आता धने टाकते. आता मिरची टाकते. आता मसाला भाजताना सगळीकडे वास सुटलाय घरामध्ये. चांगला मसाला भाजून घ्यायचा, मग भाजी पण चांगली होते. आता मी कांदा भाजायला घेतलाय. तेलाची धार टाकून कांदा चांगला भाजून घ्यायचा तर येतो. आणि हे भाजून झालं का मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार. टाकून.
आता त्याच्यात हळद टाकते थोडी, भाजून घ्यायची, मग भाजीला कलर चांगला येतो. बंद केला गॅस. हा मसाला मी असा भाजून घेतलाय. आता याला मिक्सरमध्ये बारीक करून घेणार. आता मी हे डुबुकवड्याचं पीठ मळणार आहे. हे हिरवी मिरची लसण बारीक केला ना ते टाकते आता. हे चवीपुरतं मीठ टाकते आणि हे थोडंसं गव्हाचं पीठ टाकते, म्हणजे नरम होतात. नुसत्या डाळीच्या पिठाने ते निब्बर होतात. आणि थोडी हळद टाकते. आता हे असं कालवून कालवून छान फेटून घ्यायचं त्याला. हे भज्याच्या पिठापेक्षा थोडं घट्ट मळायचं. असं एकसारखं असं हलवायचं, मग त्याचा एक जीव होतो सगळा. आता हे पीठ भिजवलं, आता हे थोडं बाजूला ठेवते. हा मसाला मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतला. आता मी थोडं तेल टाकते. आता मी थोडी मोहरी टाकते. आता हा थोडा मसाला टाकते. आता हे मोहरी चांगली तडतड झाली. आता थोडासा मसाला टाकते. हा चांगला तळून घेते, म्हणजे आपल्या भाजीला तरी येईल. आता हे घरी केलेला थोडा काळा मसाला टाकते. हा घरचा काळा मसाला टाकला थोडा.
आता चांगला कलर येण्यासाठी परतून घेतला. आता पाणी टाकून आदन ठेवते. आता हे आदन टाकलं. आला याला उकळी आली की मग आपण ते वडे सोडायचे, डुबुक वडा. आता आपण जे आदन ठेवलं होतं ना, त्याला उकळी आली, तर आदनात आपल्याला हे गोळे सोडायचे, अगदी बारीक बारीक सोडायचे. करू ना. आता हे गरम पाणी टाकून मी थोडा मसाला पातळ करून घेतला. आता हा आपल्याला कढईत ओतून द्यायचा. हे आता कढईत ओतून द्यायचं, गरम पाणी टाकून मिक्स केला मी. आता हे पहा, आदनात आपले डुबुक वडा सोडला, त्याला छान उकळी आली, तरी पण आली. आणि पहिल्यांदा थोडा मसाला तळून घेतला होता आपण. आता या सगळ्या मसाल्यात गरम पाणी टाकलं आणि हा याच्यात टाकणार आता. आता थोडं मीठ टाकते त्याच्यात, पहिलं टाकलं होतं. आता एक कमी गॅसवर थोडंसं 2 मिनटं ठेवायचं. झाला आपला डुबुक वडा. आता चांगली उकळी आली याला, अजून 2 मिनटं ठेवू आपण असं. तर मी पापड भाजते. मला माझी आई, माझ्या काकू असा पापड भाजायच्या. आणि त्याची अशी घडी करायच्या, त्याची अशी घडी करायच्या.
डॅडी, कसं झालं?
बेस्ट.
Thank you.